सोनियाच्या साकळ्या आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साकळ्या घडव सोनारा मान कलवती विजवना.
दोडका माझ्या दोडका किसवना, दादाला बायको करवना, माझ्या दोडका किसवना, दादाला बायको करवना. केली होती धुळी पाकळी, तिचं नि माझं पटना. किस बाय किस दोडका किस, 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 किस बाय किस दोडका किस.
Hello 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 hello.
मित्रांनो, थोड्याच वेळात या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांचं आगमन होत आहे.
मंगळागौर कार्यक्रम. या कार्यक्रमाला सर्वच महिला आल्या आहेत. तशाच आपल्या या पत्रातील सर्व डोंगरामधून आलेल्या आपल्या मातेचा आपण सर्व महिला भाजी घ्यायला होत्या, त्या सर्व महिलाही या ठिकाणी उपस्थित आहे या कार्यक्रमाला.
आपण बघू शकता शर्मिलाताई ठाकरे यांचं आगमन होत आहे या ठिकाणी.
आपण सर्व महिलांनी थांबायचं आहे डोंगरामधून आलेल्या, कारण तुमचा स्पेशल फोटो वहिनीसोबत होणार आहे. कोणी जाऊ नका. महाराष्ट्र निर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा या कार्यक्रमाला सौ शर्मिला राजसाहेब ठाकरे वहिनी यांचे या ठिकाणी आगमन. त्यांच्यासोबत सौ शाहीताई ठाकरे, रीटाताई गुप्ता यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. सर्व महिलांनी या ठिकाणी आपल्या निमंत्रणाला मान देऊन आपल्या या आप्पापाडा नगरीत प्रभाग क्रमांक 38 मध्ये वहिनींचं आगमन झालेलं आहे.
मित्रांनो, बघू शकता दिंडोशी विधानसभा गट क्रमांक 38चे दिंडोशी विधान प्रमुख सन्माननीय भास्कर बुधाजी परबसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा मंगळागौरीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या पत्नी सौ शर्मिलाताई ठाकरे यांचं आज इथे उपस्थिती आहे. आणि आपण बघू शकता शर्मिलाताई या प्रसार माध्यमांशी आपला संवाद साधताना दिसत आहेत या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल.
असं सर्कल मेंटेन करा. चला सगळ्यांनी
मित्रांनो, बघू शकता शर्मिला वहिनी स्वतः आमच्या या विभागातील ज्या महिला आहेत त्यांच्याबरोबर मंगळागौर खेळताना आपल्याला दिसत आहेत.
खेळा. सुरुवातीपासून हळूहळू पुढे. हे खायचा आंबा पिकतो. हा झिंबा.
सोन्यानं सजली रुपयानं वाटली चौरंगी बसली ग. आली गवर आली मंगळा गवर आली. गौरीला घडवली मोत्याची फुगडी, मुलींना नेसायला हिरकली लुगडी, लुगड्याला रेशमी काठ ग, मंगळा गौरीचा थाट ग. आली गवर आली मंगळा गवर आली, आली गवर आली मंगळा गवर आली. गौरीला केले सोन्याचे तोडे, सासर माहेर लेकी जोडे, पंचपक्वान्न गौरी पुढे, गौरीला पूजून सौभाग्य मागून सागर करीते. आली गवर आली मंगळा गवर आली. गौरीला माझ्या घडवली अंगठी, अंगठीमध्ये माणिक मोती, गौरी पुढे पंचारती, दिव्यात साजूक तूप ग, निरखून आले रूप ग. लेकीला आणायला गाडी ग, गौरीला हिरवी साडी ग. आली गवर आली मंगळा गवर आली. अगा गलेकी तुझं माहेर कसं, माहेर कसं तुझं माहेर कसं. माझ्या माहेरी माऊली आहे बाबाची सावली, माझ्या माहेरी माऊली आहे बाबाची सावली, भाऊ माझा पाठी राखा माझी प्रेमाळ वहिनी, घरी नांदतो ग जशा आम्ही बहिणी बहिणी. आली गवर आली मंगळा गवर आली, आली गवर आली मंगळा गवर आली. नणंद भावजाईची जोडी ग, खेळायला आली गोडी ग, बहिणी माझी छान ग, जसं केळीचं पान ग. आली गवर आली मंगळा कोण आम्ही दोघी मैत्रिणी अट्टीच्या अट्टीच्या, साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या. आम्ही दोघी मैत्रिणी अट्टीच्या पट्टीच्या, साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.